राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहितजी पवार हे राजकारणातली नीच पातळी गाठत आहेत. कालपर्यंत काशीनाथ चौधरी हे शरद पवार गटामध्ये होते तेव्हा रोहित पवार यांना काहीही वाटलं नाही, तेव्हा ते निर्दोष वाटले आणि आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर लगेच त्यांना पालघर साधू हत्याकांडा प्रकरणामध्ये मुख्य आरोपी करण्याची जबाबदारी रोहित पवार यांनी उचलली आहे. खरं तर काशीनाथ चौधरी यांचं कुठल्याही चार्जशीटमध्ये नाव नाही. सीआयडी, सीबीआय किंवा पोलिसांनी तपास केलाय, त्याच्यामध्ये कुठेही काशीनाथ चौधरी यांचा आरोपी म्हणून उल्लेख देखील नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. पालघर साधू हत्याकांड प्रकरणामध्ये सत्तावीस दिवस चौकशीला उशीर कोणी केला होता? तर महाविकास आघाडी सरकारनं केला होता. पालघर साधू हत्याकांडा प्रकरणात रोहित पवार, भारतीय जनता पार्टी अतिशय सजग आहे. आम्ही कुणालाही सोडणार नाही. जो कोणी दोषी असेल त्याच्यावर निश्चितपणे कारवाई होईल, परंतु फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी रोहित पवार यांनी नौटंकी करू नये.